ज्यांना आपण ऐकायला आलो असे दादाला आपण आता ऐकूयात।
दंडवत तुम्हाला, साष्टांग दंडवत सगळ्या मायमाऊल्यांना, सगळ्या युवक मित्रांना। मी आता अय अय जरा दम खा का माय भैया, थांब। हो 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 हो। तर हो, मी आत्ता दीपक भैयाचं गरम गरम भाषण ऐकू लागतो। माणूस नॅचरल आहे, जे त्यांच्या मनात वाटतंय ती तळमळीनं त्यांनी बोलत राहतात आणि इथल्या मतदाराला त्यांनी मायबाप जाणतात। आणि जसं पंढरीला गेलेला एक वारकरी भेटी लागो जीवा असं विठ्ठलाच्या दर्शनासाठी आसुसलेला असतो, तसं तुमच्या सगळ्याच्या दर्शनासाठी ते नेहमी आसुसलेले असतात। आणि काय काय बोलू, किती बोलून कसं पटवू असा त्यांचा प्रयत्न असतो। त्यांच्या प्रयत्नाला तुम्ही आशीर्वाद द्या एवढी नम्र विनंती करतो। पण हे सगळं राजकारणाचं चालू होतं। समोर एवढ्या माता भगिनी बसल्यात, इकडेही बसल्यात। मी विचार करायला लागलो ह्यांचं कसं। जिंदगीत माझी मायमाऊली नवऱ्यापाशी रुसतेच एका गोष्टीसाठी, सोन्यासाठी। आणि हे भाजप आल्यापासून सोनं कसं झालंय बघ, कळालं का? 1,43,000 रुपये तोळा। हा, 70ला गेले, 170ला गेले। होय, गेले का माय? गेले। ही भाजप येण्याच्या अगोदर 14ला सोनच होत 28,000 रुपये तोळा। किती? 28च होतं का? 28,000च कितीला गेले? मग आता लाडक्या बहिणीने कस करावं? आता पौष महिना चालू आहे, 19 तारखेला पौष महिना संपणार आहे। पोरी बाळीचे लग्न करायचे असतील, संक्रांतीला काही दागिना घ्यायचा असेल, कस घेणार आहो?
1,500 सोनाराच्या दुकानात घेऊन गेल्या तर थांबू तर देते का? माझ्या माय माऊल्यानं खरंच हो, बघा मी तळमळीनं सांगलेलो. आता लगीन सराई सुरू होलेली आहे. तुमच्या लोकाचं तर लगीन करायचंय, लिकीचं तर करायचंय. लिकीचं तर करायचं असेल 5 तोळे तर सोनं द्यावं लागेल. उगाच 4 3 सगळ्या लग्नाचा खर्च एकीकडे आहे आणि नुसत्या सोन्याचा खर्च एकीकडे आहे, लगीन कस करणार आहोत? बर समोरून पोरगी करून घ्यायचे, तुमचं पोरग आहे, आधीच कोण हुंडा देना, हुंडा लांब राहिला पोरगीच देना, कारण पोराला नोकरी नाही, पोराला धंदा नाही. भाजपनं वाटोळ करून टाकले, गोरगरिबाचं जगणं मुश्किल करून टाकलंय. शिक्षण महाग. अहो आम्ही तुम्ही आम्ही बघा 10वी पर्यंत शिकलं तर आपला 10,000 खर्च झाली टोटल, पहिली ते 10वी 2-3 हजारात, वर्षाला 200-400 रुपयाचे पुस्तक, 200-400 रुपयाच्या वह्या. आता LKG ला पहिली कुठं की LKG ला पोरग निघाले की टाय घालून मुन्न्या निघाला LKG ला, मुन्न्याला सोडायला मम्मी. काय मुन्न्या घरी आला, Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa. पुढे काय? ओपन your mouth, हा हा हा. एवढं गाणं म्हणला 50,000 रुपये फीस. बघा तुमच्या पोराने इंग्रजी बोलले आणि ते 1,500 घेऊन गेल्यावर शाळेत उभार देते का मास्तर? हे 1,500 जाळायचेत का कुण्या कामाचे? ही थट्टा आहे गोरगरिबाची. तुम्ही रुपये देऊ नका, काम द्या, हाताला काम द्या, रोजगार द्या पोराला आमच्या, आम्ही करू. आमचं सोनं महाग नका, आमचं गॅस आहे. ती स्मृती इराणी बाई 400 रुपये सिलेंडर झालं काँग्रेसच्या काळात. महाग झालं, महाग झालं, महाग झालं, महाग झालं, कशी करू? मी म्हणलं अटॅक येतो काय हिला? आता 1200ला सिलेंडर झाले, कुठे मिले की?
भावानो, माझ्या बहिणींनो, ही घरचं झालं थोडं आणि ही वयान धाडले घोड. निलंग्याहून देखणं पार्सल आले आणि लातूरचे सुसंस्कृत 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 आणि माझ्या तर मागेच लागले बघा. साहेब, मी जिल्हाध्यक्ष झाल्यापासून याला का मिरची लागले हो? जिल्हाध्यक्ष म्हणजे पगार राहते का? मेहनत करायचं राहतंय. देखवना गेलं यांना एक गरीबाचं पोरग जिल्हाध्यक्ष झालेलं. साहेबानं केल्यात, साहेबाचे अनंत कोटी उपकार. कारण आपल्यासारख्याला कोण करू उग जय म्हणून घरला जा, पण केले. ह्यांना देखवना गेले. मी जिल्हाध्यक्ष, आदरणीय मोठ्या साहेबांनी, विलासराव देशमुख साहेबांनी त्र्यंबकदासजी झंवर काकांना केलते, ते किती सुसंस्कृत होते. अरे होतेच होतेच, आदरणीय झंवर काका ग्रेटच होते, नो डाऊट. मी का बरं नाही? मी सुसंस्कृत नाही का करतो आम्ही? मी का करलो? बारका म्हणून होय, गरीबाचा म्हणून. एवढं का मिरचू लागलं रे पिल्या? आणि तुम्ही कोण आहो? आमदार तुम्ही कोण आहो? तुम्हाला जनतेनं आमदार केलते, केली आहे. आमदार केल्यावर का केलो? 4 बँका फसवून 104 कोटीचं कर्ज उचललो, 25 कोटीत मिटवलो, 76 कोटी हाणलो. टीव्हीवर आलेला आहे, सीबीआयनं गुन्हा दाखल केलेला आहे. आणि जसं कलम राहतात ना घटनेत, आता 302 मर्डर केलं की 302, चोरी केलं की 379, उगं भांडणं केलं की 107, शिव्या दिलं की 504, जरा निब्बर मारलं की 324. पक्का मार दिले की 325, हातपाय फ्रॅक्चर झाले की 326 आणि मरता मरता वाचले की 307. असे आकडे आहेत. त्याच्यात एक आकडा 420, ती कशाचा राहते? कुणी कुणाला चुना लावला, कुणी कुणाला फसवलं, लपूटगिरी केली, चिंदी चोरी केली की त्याला 420 लागतंय. ती 420 संभाजी दिलीपराव पाटील निलंगेकर आहेत.
मी रेकॉर्डिंग चालू आहे निवडणूक आयोगाची. हिंमत असेल तर माझ्यावर केस करा. ह्या लातूरच्या कोर्टात संभाजी निलंगेकरांवर 420 ची केस आहे आणि 420 वाला मला सांगतो सुसंस्कृत. अजून तर लय आहे बरं, उग मी थोडक्यात गुंडाळला. आता इथून पुढे पिल्ल्या सुसंस्कृत बिसंस्कृत म्हणलं मग डोसकं हल्लं की मग अवघड होईल. त्याच्यामुळं सुसंस्कृत बिसंस्कृत तुम्ही म्हणायचं नाही, कारण तुम्ही 420 आहोत. हे झालं, इथलं मॅटर मिटलं. आता एक सांगतो, एक लक्षात घ्या, कुणी कुणाचा जास्तीनं जास्तीचा विचार करतय. लातूरच्या प्रत्येक माऊलीनं, प्रत्येक नागरिकानं आपला, आपल्या गल्लीचा, आपल्या गावचा विचार करणं आवश्यक आहे. आपल्या लातूरला आज जो दर्जा देशामध्ये मिळवून दिलाय तो आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांनी, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी आणि आपले आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांनी. आज आपल्यासाठी दिल्लीत भांडलायत आपले डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब खासदार, रेल्वेसाठी भांडले आहेत, आपल्या प्रत्येक प्रश्नासाठी भांडलेले आहेत. ही लोक आपल्यासाठी लढणार आहेत. ही कोण आहेत आणि का केल्यात माहिती आहे का? परवा बाबळगावला चाललो होतो आणि इकडं औशाला गेलतो, तर तिथं लावल्या चेक नाके, इकडे बी लावल्यात अंबाजोगाईला. आणि चेक नाका कसा आहे, तिकडून इकडे येताना म्हणून तिकडून कोण पैसे घेऊन येणार आहे बुवा इकडे लातूरला? तिकीट वाट पाट पाट इथूनच पैसे घेऊन गेले निलंग्याला तिकीट इकून. आता इथं तिकीट कसले दिल्यात इकडं, मला काही त्या बिचाऱ्याला नाव ठेवायचं नाही, लक्षात घ्या. पण भाजपचा डुप्लिकेटपणा उघड झाला पाहिजे. माग कल्पनागिरी हत्याकांड झालं, विक्रमसिंग चव्हाण साहेबावर. आता त्यांच्या एका मुलाची चूक, सगळ्या कुटुंबाची नव्हती. पण पंतप्रधान मोदी सुद्धा 2014ला त्यांच्या विरोधात बोलले. मग मोदी तुमचे सर्वोच्च नेते, त्यांनी ज्या चव्हाण कुटुंबावर बोट ठेवलं त्यांच्या हातात तुम्ही कमळ दिला, मग मोदी शाने का तुम्ही? मग ती खोटं बोलले होते का, का तुम्ही खोटं वागलेला? ह्याचा विचार जनतेनं करायला पाहिजे. हा डुप्लिकेटपणा बरोबर नाही, तुम्हीच करता. आम्ही काय म्हटलं होतो का? आम्ही म्हटलं बुवा जे काही खरं असेल जे काही कायद्यानं असेल ते होऊ द्या. आणि त्यासाठी पोलीस आहेत, त्यासाठी घटना आहे, त्यासाठी कायदा आहे, त्यासाठी कोर्ट आहे. व्यक्तिगत कुणाच्या विषयात आम्ही गेलो का? काँग्रेस कधी गेली का? कधी कुणाची राळ उठवली आहे का? नाही. मग ह्यांनी हिच्या चुका केल्या, त्याच्यावर आम्हाला बोट ठेवायचं. अख्खी बीजेपी डुप्लिकेट आहे, लक्षात घ्या. आणि आज तर ते रवींद्र चव्हाण म्हणून प्रदेश अध्यक्ष आलते. ए माय, आजी माय, एक मिनिट बस माय, बस माय, तुम्ही गेल्यावर मला करमत नाही, तुमच्यातच जीव आहे माझा माय. तर रवींद्र चव्हाण आलते आणि ते असे केस पिंजारलेले, आंघोळ बी करते का नाही की माणूस 4-4 दिवस, आणि काय हायसितीच्या पुढं जाऊन काय म्हणते, तुम्ही लातूरकर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची आठवण इथून पुसून टाका. ही काय पद्धत रे बाबा? निवडणूक महानगरपालिकेची आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेब ह्या लातूर मधल्या प्रत्येक नागरिकासाठी दैवत आहेत. कोणताही पक्ष असो, कोणतीही जात असो, ह्याच्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी लातूरसाठी केलेलं आहे. हे लातूर त्यांनी घडवलेलं आहे आणि इथून तुम्ही आठवणी पुसायला आलात. देखणे हो, आम्ही कधी गोपीनाथराव मुंडे साहेबांविषयी असं बोललो नाही, बोलणारही नाही, कारण ते सुद्धा आम्हाला वंदनीय आहेत. आम्ही अटलजी विषयी बोलत नाही, कारण ते सुद्धा वंदनीय आहेत. प्रमोद महाजनांविषयी बोलत नाही, ती आमची संस्कृती नाही. पण ह्यांची संस्कृती काय आणि आम्हाला सुसंस्कृतपणा शिकवता तुम्ही. या दुष्टांचं, या नतद्रष्टांचं अस्तित्व येणाऱ्या निवडणुकीत मिटवण्याची शपथ घ्या, तुमच्या पाया पडतो. आपल्या स्वाभिमानाला ठेच दिली आहे यांनी. काही असो, ह्यांचं तोंड बघायची गरज नाही. ह्यांना उमेदवार मिळणार तो इथं घेतल्यात हरी गेला हरी कुणीकडे, गेला हरी कुण्या गावा, नाही गोकुळास ठावा. उडतो डोळा, डोळा बाई डावा. आरामच बघा, दीपक सुळाचा करंट आहे, सेवेचं करंट आहे, त्यांच्या पाठीशी राहा. डॉक्टर साळुंके साहेब असा सज्जन, बघा बरं किती छान दिसत, शांत माणूस.
शांत माणूस. ते मुस्कावड साहेब, आपल्या सुकेशनी मुस्कावडताई एकदम अभ्यासू, लय शिक्षण असं दर्जेदार जायसारखं. आणि बालाजी मुस्कावड माणूस असा आहे, जिंदगीत कोणाला आरतुरी सुद्धा बोलला नसल. त्यांना आशीर्वादाची गरज आहे. आमच्या आजनी करताय, कांचन आजनी करीत आहेत, आजनी करताईला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. इकडं भानदास काकाचा चिरंजीव आपला पवन, हा पवन पुत्र हनुमान, लय सज्जन पोरगा हो. दिवसभर चहा पाणी सुपारी करते सगळ्या, निवडणूक असो नसो, त्या चांगल्या पोराला पदरात घ्या बरं. आणि त्याच्याच भगिनी आपल्या आदरणीय बंडकरताई. बघा ही बहीण भावाची जोडी, ह्यांना आशीर्वाद पाहिजे. अजून आपल्या आजनी करताय वंचितचे वंदनीय बाबासाहेबाचं रक्त सुकेश सुजात दादा प्रकाशराव आंबेडकर काल इथं आले होते या लातूरच्या भूमीत. साहेब, काल तुमची आणि त्यांची गळाभेट झाली का? लय आनंद वाटला. अरे बाबासाहेबांचं रक्त आणि आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचं रक्त दोघं एकमेकाच्या गळ्याला मिठी मारताना प्रत्येक बहुजनाचं मन भरून आलं. त्या सुजाता आजनीकर ताई आणि त्याच्यानंतर माझं लाडकं मॉन्टी, मॉन्टी मॉन्टी ना भाजपवाले भेट असतील. बघा किती लोकप्रियता आहे. फास्ट आले माणूस दमांजा. आणि तुमचे काम होऊन गेले, महानगरपालिकेत मॉन्टी गेला. असं केले गेले, अरे बाबा नाना स्पॉट आहे, ऐकावं लागतंय. असे प्रेमाचे माणसं आहेत ती, उगं डुप्लिकेट डुप्लिकेट आहेत, त्यांच्या नादाला लागू नका. आणि ती एक मध्ये एक घड्याळ कुडमुड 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 करू हो. गोड मेलं वजा वजानं, शिगरू मेलं येरझाऱ्यानं, हे देणं ना घेणं. ही डुप्लिकेटपणा आहे. ही विभाजन करायचे आहे बहुजनाच्या मताचं म्हणून सोडलेलं पिल्लू आहे. भावानो बहिणीनो लक्षात घ्या, त्या घड्याळीकडे तर बघायचंच नाही, बंद पडलेला आहे, कधीच काहीच काटा हलत नाही असाच. आणि त्याला बी कोण आहे हो, त्यांचं ओरिजिनल नाही, आमचेच गैरी लेकरं मांडीवर घेऊन येऊन.
तेथे पाहिजे जातीचे येरा गबाळ्याचे काम नाही. भावानो, ही महात्मा फुलेंचं, छत्रपती श्री शिवरायांचं, राजर्षी शाहू महाराजांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं रक्त आहे. हे बहुजनाचं रक्त आहे. इथं डुप्लिकेटपणा जमणार नाही. डुप्लिकेटपणा सोसू नका. पंजान सिलेंडर शिवाय कुणाला मतदान करू नका, एवढीच कळकळीची विनंती करतो. आणि माय मावल्यानो, तुमचं सोनं महाग केलेल्या भाजपला सोडू नका. त्यांना रिंगण दाखवा. दाखवतो का नाही? हात वर करा इकडले. फक्त महिला मंडळ, तुमचं काय रे सोन्याचं? महिला मंडळ फक्त. आता सोनं घ्यायला पैसे इकडे करा. आता हात वरच राहू द्या, खाली करू नका, खाली करू नका. मी सांगू ना, हात वर करून शपथ घ्या. जन आता इथून पुढे सोनं नसलं, सोनं नसल्याशिवाय दुःख नसल्यामुळं दुःख वाटलं की एक निब्बर शिवी भाजपला द्यायची, ह्याची हुदी म्हणायचं काय. आणि कधीच कमळाकड हात जाऊ बोट जाऊ द्यायचं नाही. पंजा आणि पंजा, सिलेंडर आणि सिलेंडर, तीन पंजा एक सिलेंडर. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.